महाराजांकरता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरं जर म्हटलं तर एका कीर्तनकाराने बर का महाराज, माझ्या गुरुस्थानी आहात तुम्ही, गायनही सुंदर आहे महाराजांचा आवाजही गोड आहे. एका कीर्तनकाराने दुसऱ्या कीर्तनकाराच्या कीर्तनाला उभं राहणं, छाताडावरती दगड ठेवा लागतो, कुणी उभा राहत नाही. म्हणून दादांनी महाराजांनी सुंदर गायन केलेलं आहे. घेता नाम विठोबाचे परवत जळती पापाचे. तुम्ही जरा थोडं लवकर यायला पाहिजे होतं. हा बर बर, काय हरकत नाही, दुसऱ्या वेळेस बघून घ्या. ऐका, त्या ठिकाणी पत्नीचा देखील नाकार आलेला आहे. पत्नी म्हणती, अहो स्वामी, पाप तुम्ही केलंय, पाप मी कसं वाटून घेणार? मुलाला विचारलंय, मुलाचा देखील नाकार आलेला आहे. आई वडिलांना विचारलंय, आई वडिलांचा देखील त्या ठिकाणी नाकार आलेला आहे. तेव्हा वाल्या कोळाला कळलंय की ह्या जगामध्ये कोणी कोणाचं नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे, मेलो मागी सर्व तुटतील धागे दोरे दोरे, तुटतील धागे दोरे, नाही रे, नाही रे, नाही कुणाचे वाल्या कोळ्याला कळालंय जगामध्ये कुणी कुणाचं, बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे जगे सोयरे. ऐका, जे लोक संसारातील लोक आपल्या सुखामध्ये बरोबर असतात ते दुःखामध्ये आपल्याला सोडून जातात.
अंत हे काळीच नाही कोणी,
जे लोक सुखामध्ये आपल्या बरोबर असताना ते लोक दुःखामध्ये आपल्या बरोबर नसतात. पुरुष मंडळ, तुमच्या लग्नाच्या वेळेला तुमच्या अगोदर मंडपामध्ये कोण कोण होतं बरं? लग्न झालेत ना, कोण कोण होतं? कोण कोण होतं? वराठी मंडळी आपल्या पुढं, बरोबर ना? बँडवाले आपल्या पुढे, ब्राह्मण देवता आपल्या पुढे, बरोबर का? सगळ्यात शेवटी येणारे म्हणजे कोण? नवरदेव आणि नवरी. ज्या वेळेला आपल्या जवळ सुख असतं त्या वेळेला सगळे लोक, सगळं समाज, नातेवाईक लोक आपल्याला पुढे, आपल्या पुढे असतात. आणि मेल्याच्या नंतर हा मागे राहतात. ते म्हणते याला पुढे घाला, मागे येईन ते. आपल्या घरी कितीही किमतीचं बाथरूम असू द्या, शेवटची आंघोळ कुठं? हा अंगणामध्ये. वट्या सुद्धा ठेवत नाही, खाली ठेवा म्हणते रस्त्यामध्ये. जे शेवटी आपल्याला पाणी तापवलं जातं कुठं? घरामध्ये शेगडी असू द्या, गॅस असू द्या, कुठं? हा इटाची सुद्धा चूल मांडत नाही साहेब, दगडाची मांडतात. इटाची चूल जर पडली तर लागण भूत आपल्याला असं म्हणतात ते, बरोबर का नाही? शेवटी आपल्या कपाळाला जो रुपया लावतात तो सुद्धा आपल्या घरचा नसतो, तो दुसऱ्याचा असतो. पण ऐका, जो व्यक्ती जातो ना आपल्याला सोडून, त्याचं आपल्याला धनही चालतं, सोनंही चालतं, त्याचे कपडे नाही चालत आपल्याला, त्याचे कपडे जाळून टाकतात, बरोबर का? तो तुम्ही ठेवतात, कपडे जाळून टाकतात, त्याचं जर काही सामान असेल सर्व जाळून टाकतात, फक्त सोनं नाही जाळत, पैसे नाही जाळत, त्याचे घरही नाही जाळत, गाडी सुद्धा देखील जाळत नाही. कदाचित जर एखादी नथ गेली ना महिला मंडळाच्या नाकामध्ये, दुसऱ्या दिवशी चाळणी निघालतात, ते काढून घेतात, सोनं नाही.